आनंद रे आज आनंद रे, ये jirnodhar sohala आनंद रे, श्रीनगर सोहळा ये jirnodhar sohala आनंद रे,
विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
श्री हनुमान आळी kharsai मुंबई आयोजित पुरातन श्री hanuman mandir जिर्णोद्धार सोहळ्याचा हा दुसरा दिवस. या दिवसाचे मुख्य कार्यक्रम म्हणजे मंदिराचा कळस आणि ध्वजारोहण सोहळा व मंदिराचं उद्घाटन. आणि या सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती आहे परमपूज्य श्री अभयानंद स्वामी यांची. श्री अभयानंद स्वामी यांच्या शुभ हस्ते मंदिराचा कळस आणि ध्वजारोहण करण्याचे योजिले आहे. आणि यासाठी श्री अभयानंद स्वामी हे कोल्हापुरातील सिद्धगिरी मठातून kharsai येथे या कार्यक्रमासाठी आले आहेत.
राजाधिराज सद्गुणा सिद्धरामेश्वराय भक्तगणार्य कल्पद्रुम सार्वं श्रीमद राजाधिराज योगी महाराज त्रिभुवनानंद अद्वैत अभेद निरंजन निर्गुण निरावलंब.
नमस्कार मित्रांनो, मी Kalpesh Shitkar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मंदिराचा जो जीर्णोद्धार सोहळा आहे त्याचा दुसरा दिवस आहे. kharsai गावच्या सांस्कृतिक आणि धार्मिक वारसाचे दर्शन आपल्याला आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओमधून होतच असते. स्वामी आणि त्यांचे शिष्य यांच्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शोभा आणखीनच वाढली. या मिरवणुकीला प्रचंड गर्दी आणि भक्तिमय वातावरण याने या दिवसाची सुरुवात आणखीनच छान झाली. भजन, कीर्तन, हरिनाम, मिरवणूक हे आपण पहिल्या दिवसाच्या कार्यक्रमात म्हणजेच आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिले. डोक्यावर उन्हाळ्यातील कडक ऊन आणि पायाखाली या उन्हाने तापलेला रस्ता आणि त्या रस्त्यावरून विना चप्पल मिरवणुकीत सहभागी होणारे सर्व भाविक यांचे खरोखरच कौतुक करावे तेवढे कमीच. एवढ्या उन्हात गरमीत कसलीच पर्वा न करता भक्तीत न्हावून निघालेले, दंग झालेले भाविक आजकाल कमीच बघायला मिळतात.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, एकमुखान.
मित्रांनो, मागचे व्हिडिओ तुम्ही बघितलेत. आज आहे जीर्णोद्धार सोहळ्याचा आजचा दुसरा दिवस आहे आणि आजच्या दिवशी मंदिराचं उद्घाटन होणार आहे.
या kharsai गावात आनंद रे, आनंद रे, आज आनंद रे. हे jirnodhar sohala आनंद रे, श्रीनगर सोहळा हे jirnodhar sohala आनंद रे, हनुमान आळीत आनंद रे, आज kharsai गावात आनंद रे.
कार्यक्रमाचे मुख्य उपस्थिती श्री अभयानंद स्वामी आणि मिरवणूक हनुमान मंदिराजवळ आली. स्वामींचे आदरातिथ्य करून स्वागत करण्यात आले.
ब्रह्मचारी च देवता
मंदिराच्या कळसाची पूजा ही स्वामींच्या शुभ हस्ते करण्यात आली.
शान्तिरोषधयः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः। कृष्ण कंठे रुद्रमागगा मूले।
भूतो न भविष्यती अशा या सोहळ्याचे साक्षीदार व्हावे म्हणून सर्व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, अगदी दिवसाच्या शेवटपर्यंत. मुख्य कळसासोबतच आणखी 9 कळसांची, मंदिराच्या घंटेची आणि शिवलिंगावरील कलशाची सुद्धा पूजा करण्यात आली. पूजाविधी झाल्यानंतर या कळसांसोबत मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा करण्यात आल्या. 5 प्रदक्षिणा पूर्ण झाल्या आणि स्वामी कळस घेऊन मंदिरावर आले. मंदिरावर येऊन आधी पूजाविधी करण्यात आली, मग कळस लावून ध्वजारोहण करण्यात आले.
पृथ्वी शांती, आकाश शांती, ओषधया शांती, वनस्पतया शांती, विश्वे देवाः शांती, ब्रह्म शांती, सर्व गुण शांती, शांती
या सोहळ्याचे साक्षीदार व्हावे आणि हा सोहळा आपल्या दृष्टीत साठवून ठेवता यावा यासाठी हजारो भाविक मंदिराच्या परिसरातून हा सोहळा पाहत होते. मुख्य कळसासोबतच समोरील कळस आणि बाकीचे 8 कळस लावण्यात आले. बजरंग बली की
जय श्रीराम, जय श्रीराम, गणपती बाप्पा गावडी माते की
स्वामीजी आणि त्यांच्या शिष्यांच्या उपस्थितीने हे परिसर भक्तिमय वातावरणात रंगून गेले. यानंतर मंदिरामध्ये मूर्तींची विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना करण्यात आली.
या ठिकाणी मंदिराच्या उपस्थित आहे. या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्मान भालचंद्र हरिश्चंद्र पाटील, त्याचबरोबर मुंबई मंडळाचे अध्यक्ष रामचंद्र देवजी खोत यांच्या शुभ हस्ते.
मंदिरात सगळ्यांनी घुसू नका, एकदम
सर्वांना एक सूचना आहे, पूजा चालू आहे या ठिकाणी, पूजा चालू आहे दरवाजामध्ये, त्याच्यानंतर फीस कापली जाईल.
एकदम गर्दी करू नका.
प्रतिष्ठापना झाल्यानंतर श्री हनुमान आळी गाव मंडळाचे व मुंबई मंडळाचे अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते आणि स्वामीजींच्या उपस्थितीत मंदिराचे उद्घाटन झाले.
उद्घाटन झाले, स्वामींनी दर्शन घेतले आणि मंदिर लोकांना दर्शन करण्यासाठी उघडे झाले. श्री हनुमान आळी kharsai मुंबई आयोजित पुरातन श्री hanuman mandir जिर्णोद्धार सोहळ्यानिमित्त आलेल्या भाविकांसाठी व गावकऱ्यांसाठी 3 दिवस जेवणाची सोय करण्यात आली. तसेच या गरमीमध्ये कुणाला त्रास होऊ नये म्हणून जागोजागी थंड पाण्याचे जार ठेवण्यात आले. पूजा तसेच होम हवन झाल्यानंतर मंदिरात आरती झाली. तर मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाचं रूपरेषा तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये पाहिलीत. जसं की पहिले मिरवणूक होती, महाराज आले होते त्यांची, मग मिरवणूक पूर्ण गावभर झाली. मंदिरात आलो, म्हणजे मंदिराचा कलश लावण्यात आला. त्यानंतर मग मंदिराचं उद्घाटन झालं आणि मूर्तीची प्रतिष्ठापना झाली. आणि त्यानंतर बरंच असं तुम्ही आजच्या व्लॉग बरंच काही बघायला मिळालं. आणि आपल्यासोबत महिला मंडळ पण आहेत, त्यांनीसुद्धा खूप मजा केली 2 दिवस. तर कसे वाटले तुम्हाला आज? मजा केलीत ना? खूप नाचले सगळेजण, एन्जॉय केली त्यांनी सगळ्यांनी, खूप मजा आली खरंच. खूप छान प्रकारे ऑर्गनाईज केले होते, दोन्ही दिवसाचे कार्यक्रम मस्त होते. आणि तुम्हालाही कसं वाटलं ते नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इकडे इकडे अशाच नाचल्या सगळ्या.